गोविंद नगर गर्जना ग्रुप व पाटील गल्ली रेणुका मंदिर परिसरात भाजप उमेदवारांचा संवाद. इचलकरंजी महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभागातील विविध भागांमध्ये मतदारांशी थेट संवाद साधत भाजपच्या चार अधिकृत उमेदवारांनी जोरदार प्रचार सुरू ठेवला आहे. गोविंदनगर गर्जना ग्रुप येथे आयोजित बैठकीत परिसरातील विकासकामांचा सविस्तर आढावा घेत पुढील नियोजन नागरिकांसमोर मांडण्यात आले. यावेळी परिसरातील वायरिंग बंचचे काम, गटारी दुरुस्ती व सुधारणा लवकरात लवकर करून घेण्यात येणार असल्याचे आश्वासन देण्यात आले. तसेच मतदान कसे करायचे याचे डेमो मशीनद्वारे प्रात्यक्षिक नागरिकांना दाखवून जनजागृती करण्यात आली. परिसरातील मूलभूत गरजा पूर्ण करणे हे आमचे प्रमुख उद्दिष्ट आहे. नागरिकांच्या सुखदुःखात आम्ही नेहमी सोबत राहू, असे उमेदवारांनी सांगितले. दुर्गामाता मंदिराजवळील मोकळ्या जागेत पाण्याची टाकी बांधण्याचा निर्णय निश्चित झाल्याची माहिती देण्यात आली. आमदारांच्या पुढाकाराने मळे भागातही पाण्याची टाकी उभारण्यात आल्याने येत्या काळात पाणी टंचाई भासणार नाही, असा विश्वास व्यक्त करण्यात आला. तसेच लिंबू चौकातील मोकळ्या जागेत जिम उभारल्यानंतर आता वाचनालय सुरू करण्याचा प्रयत्न सुरू असल्याचेही उमेदवारांनी सांगितले. दरम्यान पाटील गल्ली रेणुका मंदिर येथेही बैठक संपन्न झाली. या बैठकीला चारही उमेदवारांसह नागेश पाटील, अमृतमामा भोसले, सुशांत बेडकळे, अनुष्का भोसले, तेजस्विनी मगदूम व पूर्ण पाटील परिवार उपस्थित होते. अनेक वर्षे प्रलंबित असलेला रस्त्याचा प्रश्न पैलवान अमृतमामा भोसले यांच्या मार्गदर्शनातून कॉन्क्रीट रस्ता करून सोडवण्यात आल्याबद्दल नागरिकांनी समाधान व्यक्त केले. रस्ता झाल्याबद्दल येथील नागरिकांनी अमृतमामा भोसले यांचे विशेष कौतुक केले. यावेळी नागरिकांनी विविध समस्या मांडल्या असता त्या यापूर्वीच सोडवण्यात आल्याचे सांगत सर्व उमेदवार व अमृत भोसले यांचे उपस्थितांनी कौतुक केले. विकास, सुविधा आणि विश्वासाच्या जोरावर पुढील काळातही प्रभागाचा सर्वांगीण विकास साधला जाईल, असा निर्धार यावेळी व्यक्त करण्यात आला.